परिणामी दुसरीकडे मात्र जनजीवन विस्कळीत झाले आहे. तालुक्यातील बाराहाळी सर्कलमध्ये असलेल्या माकणी, नेवळी, हातराळ, मांजरी, वडगाव इत्यादी अनेक गावांमध्ये मध्यरात्रीपासून पावसाने दमदार बॅटिंग केली आहे. त्यामुळे नदी, नाले, तलाव, डबके हे तुडुंब भरल्याचे चित्र दिसून येत आहे. या पावसामुळे शेतीत असलेल्या सखल भागामध्ये पाणी साचले आहे. त्यामुळे शेतीत उमजलेले कोवळे रोपटे भुईसपाट झाल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. बाराहाळी ते देगलूर जाणाऱ्या रस्त्यावर असलेल्या जामढव नदी ही तुडुंब भरून वाहत आहे, तर नदीलगत असलेल्या शेतीत पाणी साचले आहे. त्यामुळे पिकाचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. जामढव नदीवर यापूर्वीही जीवितहानीसारख्या अनेक घटना घडल्या आहेत. त्यामुळे या नदीवर दळणवळणाकरिता या लोकांच्या सेवेकरिता कोट्यवधी रुपये खर्च करून उड्डाणपूल बांधण्याचा निर्णय घेण्यात आला. परंतु जामढव नदीवरील पुलाचे काम हे मागील 2 वर्षापासून गुत्तेदार व संबंधित अधिकाऱ्यांच्या कृपा आशीर्वादाने कासवाच्या गतीने चालू आहे. या पुलाचे काम पूर्ण न झाल्याने दुतर्फा वाहतूक ही पूर्णतः खोळंबली आहे. सदरील पुलाचे काम लवकरात लवकर पूर्ण करून दळणवळण व वाहतुकीकरिता सुरळीत करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. JAGRUT Maharashtra news, Satish Waghmare, Nanded.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.